कन्नड तालुक्यातील वाकद ग्रामपंचायतची ग्रामसभा समस्त ग्रामस्थांच्या, गावकऱ्यांच्या, पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत खेळीमेळीत पार पडली आहे. यावेळी नूतन ग्रामसेवक निकम यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी तंटामुक्ती समितीच्या अध्यक्षपदी कृष्णा बोराडे यांची निवड करण्यात आली आहे.
सरपंच वंदना चिकटे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या ग्रामसभेत विकास कामांवर चर्चा करण्यात आली. तसेच गावातील तंटे गावातच मिटावे, तसेच गावामध्ये शांतता राहावी या उद्देशाने तंटामुक्ती अध्यक्षाची निवड आपल्या सर्वांच्या मताने करण्यात आलेली आहे, असे ग्रामसेवक निकम यांनी व्यक्त केले. यावेळी गावाजवळील पूर्णा नदीवरील पुलासंदर्भात मुद्दा चांगलाच गाजला. पुलाचे काम लवकर करून नागरिकांना मार्ग सुरळीत व व्यवस्थित करावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली. दरम्यान ग्रामसभेत SK Gaikwad ग्रामसेवक यांना निरोप देण्यात आला. नूतन ग्रामसेवक DP Nikam यांनी पदभार स्वीकारला. गुप्त मतदानाने कृष्णा बोराडे यांची तंटामुक्ती समितीच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली. कृष्णा बोराडे यांची निवड झाल्याबद्दल सरपंच, ग्रामसेवक, सदस्य व ग्रामस्थ यांनी पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला व गावामध्ये भेदभाव न करता शांतता ठेवावी व तंटेमित व्हावे असे मत त्यांनी मांडले. यावेळी गाव पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news, Devidas Thorat, Nachanvel, Kannad.